एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागतर्फे अंगणवाडीसाठी एक नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि आजचा शासन निर्णय आहे 10/3/2025चा. तर आता या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आलेलं आहे, कशाबद्दलचा शासन निर्णय आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व जे लाडक्या बहिणी आहेत त्यांनासुद्धा माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्यासोबतच शासन निर्णय जे येत असतात, शासन GR त्यासंबंधीचे व्हिडिओज, त्याचबरोबर शासकीय योजना जे नवीन येत असतात त्यांच्यासंबंधीचे व्हिडिओ सर्व आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील निधी वितरण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. तर दिनांक तुम्ही बघू शकता, इथं 10 मार्च 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे आणि इथं काही संदर्भ दिलेले आहेत त्यांनी वाचामध्ये. तर हे 3-4 संदर्भ आहेत, त्यानुसारच हा नवीन शासन निर्णय यांनी इथं दिलेला आहे. तर बघा, इथं आता शासन निर्णयामध्ये काय आलेलं आहे. सन 2024-2025 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत आयुक्तालय व नागरी प्रकल्पांचा इत्यादींचा कार्यालयीन खर्च भागवण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 येथे नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 दर्शविल्यानुसार एकूण रुपये 50 लाख अक्षरी रुपये 50 लाख फक्त एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, इथं लेखाशीर्ष व उद्दिष्ट यांचं काय आहे बघा, कशासाठी हे पैसे आलेले आहेत. तर विशेष पोषण आहार कार्यक्रम, पोषण आहार, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प यांच्यासाठी जो खर्च असतो तो, त्याचबरोबर अंगणवाडी सेवा जो कार्यक्रम घेत असतात त्यांच्यासाठीचा सुद्धा हा कार्यालयीन खर्च, एकूण यांच्या सर्वांसाठीचा हा खर्च आलेला आहे 50 लाख रुपये. तर तुम्ही बघू शकता. तर इथं बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी.
सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 21 दिनांक 6/2/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, इथं वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन यांची सही आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा शासन निर्णय आलेला आहे. तर कार्यालयीन खर्च, जे कामकाज असतं त्यांच्याबद्दलचा जो खर्च असतो तो, त्याचबरोबर आहार, पौष्टिक आहार असतं अंगणवाडीचा, त्याच्या संबंधीचा खर्च, त्याचबरोबर अंगणवाडीसाठी जे कार्यक्रम चालू असतात त्यांचे सेवा अतिरिक्त जे कार्यक्रम असतात त्यांच्यासाठीचा सुद्धा हा निधी इथं आलेला आहे. म्हणजे एकूण असे 50 लाख रुपये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.